आजोबांसोबत मोटरसायकलीने जात असताना बालकाचा मांजाने गळा कापून दुर्दैवी मृत्यू. मकर संक्रांतीचा सण नंदुरबार जिल्ह्यात उत्साहात साजरा करण्यात आला. मात्र उत्साहाला गालबोट लावणारी घटना नंदुरबारमध्ये उघडकीस आली आहे. आजोबांसोबत दुचाकीवरून जात असताना मंगळवारी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास 7 वर्षाच्या मुलाचा मांजाने गळा कापला. त्याला तात्काळ खासगी उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. गळ्याला गंभीर दुखापत झाल्याने अतिरक्तस्राव झाल्याने मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या प्रकरणी नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबार शहरातील माळीवाडा परिसरातील परशुराम चौकातील मयत बालक कार्तिक एकनाथ गोरवे हा राहत होता. आजोबांसोबत सरोज नगरात जेवणासाठी गेला होता. परत येत असताना रस्त्यावर अचानक मांजा गळ्यात अडकल्याने गळा कापला. दुर्दैवी घटना घडली. आजोबांनी तात्काळ जवळील खासगी रुग्णालयात नातवाला उपचारासाठी नेलं. त्यानंतर पुन्हा नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. या ठिकाणी डॉक्टरांनी बालकाला मृत घोषित केलंय. घटनेची माहिती शहरात वाऱ्यासारखी पसरल्याने नातेवाईकांनी रुग्णालयात व घरी मोठी गर्दी केली. बालकाचा मृत्यू झाल्याने शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. ज्या दोऱ्याने बालकाचा गळा कापला गेला तो दोरा साधा होता की नायलॉनचा हे मात्र अद्याप स्पष्ट झालं नाहीये. मात्र आजोबांसोबत चिमुकल्या नातवंडाचा हा प्रवास अखेरचा ठरला आहे. ऐन संक्रांतीच्या सणासुदीच्या काळात कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.